चे चालते बोलते विद्यापीठ म्हणजे महात्मा गांधी यांना वंदन करून त्यांच्याच विचारांचा वारसा लाभलेले उपस्थित सर्व मंडळींनो, मी स्मित भाग्यश्री सचिन भोयर, स्कूल ऑफ स्कॉलर, कावलखेड, अकोलाचं प्रतिनिधित्व करीत असताना विषय मांडतोय महात्मा गांधी यांचे जीवन आणि कार्य. म महाराष्ट्राचा, म महाराष्ट्राचा, म मानवतेचा, म माणुसकीचा, म मोहनदास करमचंद गांधीपासून महात्मा गांधीपर्यंतच्या क्रांतिकारी इतिहासाचा आणि हो, भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा हुंकार निर्माण करून अहिंसक मार्गाने स्वदेशी अस्मितेच्या सुरुवात करणाऱ्या, अन्यायविरुद्ध वेळप्रसंगी इंग्रजांना चले जाव म्हणून ठणकावून सांगणाऱ्या महात्मा गांधी यांच्या विचारांची कालही गरज होती, आजही आहे आणि उद्याही राहील. मग कुणी काही म्हणो, मानवी जीवनासाठी, नीतिमूल्यासाठी, मानवतेसाठी महात्मा गांधी यांच्या विचारांची गरज होती, आहे आणि सदैव राहील. गांधी म्हणजे विचारांची खाण, गांधी म्हणजे ज्ञानाची जाण, गांधी म्हणजे अज्ञानावर मात, गांधी म्हणजे मानवतेची साथ, गांधी म्हणजे मानवतेची साथ. ते होते प्रखर देशभक्त, सत्य अहिंसेचे पुजारी. नम्रता, साधेपणा, सहिष्णुता आणि आत्मनिर्भरता या मूल्यांची होती त्यांना जाण आणि म्हणूनच भारतीय स्वातंत्र्य लढ्यात त्यांना मानाचे स्थान, मानाचे स्थान. महात्मा गांधी यांनी अनेक टाकीचे घाव सोसून अस्पृश्यता निवारण, हरिजन सेवा, हिंदू मुस्लिम ऐक्य, ग्रामीण विकास, स्त्री रक्षण अशा अनेक कार्यातून सामाजिक शोषणाविरुद्ध लढा उभारला. तुका म्हणे तोची संत सोसी जगाचे आघात या अभंगाप्रमाणेच अनेक आघात सोसून त्यांनी चंपारण्य सत्याग्रह, असहकार आंदोलन, दांडी मार्च ते चले जाव आंदोलनाच्या माध्यमातून भारतीय स्वातंत्र्य लढ्यात सर्वसामान्य स्त्रिया आणि भारतीय लोकांच्या जिव्हाळ्याचा, आत्मसन्मानाचा विषय बनविला. त्यांचे अहिंसा आणि सत्याग्रह या शस्त्राने ब्रिटिश हुकुमशाहीचा अन्यायाचा वटवृक्ष डगमगायला लागला. अगर भगवान अस्पृश्यता बर्दाश्त करता है तो मैं उसे भगवान नहीं कहूंगा या विचारधारेने त्यांनी जातीपातीला विरोध केला. गावातच करणं तीर्थ, कशाला हिंडतो व्यर्थ या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या ओळीप्रमाणे खेड्याकडे चला असा नारा देत साध्या, निरोगी, आनंदी आणि समाधानी जीवनशैलीचे शाश्वत महत्त्व लोकांना कृतीतून दाखवले. महात्मा गांधी यांचे जीवन आणि कार्यातून त्यांची प्रखर बुद्धिमत्ता, चिकाटीपणा, साधेपणा, नम्रता, क्षमा, अहिंसा, नैतिकता आणि चूक स्वीकारण्याची तयारी या अष्टपैलू गुणांचा पदोपदी अनुभव येतो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या माध्यमातून त्यांनी समाजसेवा ते देशसेवा आणि देशसेवा ते मानवसेवा असा प्रवास करत वेळ प्रसंगी तुरुंगवास सुद्धा भोगला. सत्याच्या प्रयोगाच्या माध्यमातून त्यांनी नव्याने सत्याचा शोध घेतला. सत्य अहिंसा का था वो पुजारी, कभी ना जिसने हिम्मत हारी, सांसें दी उसने हमें आज़ादी की, भारतवर्ष है जिसका आभारी, भारतवर्ष है जिसका आभारी. पण आज जेव्हा पण आज समाजात जेव्हा लोक गांधींबद्दल व्यंग करतात, विडंबन करतात, मजबुरी शब्द गांधींना जोडतात, गांधी विरुद्ध भगतसिंग, गांधी विरुद्ध आंबेडकर, गांधी विरुद्ध सुभाषचंद्र बोस, गांधी विरुद्ध वल्लभभाई पटेल असा बुद्धिभेद करतात, मग मला प्रश्न पडतो, कुठे गेली धर्मातील मानवता, कुठे गेली समाजातील एकता, कुठे गेली संविधानातील धर्मनिरपेक्षता, कुठे गेली माणसातील संवेदनशीलता? अरे बाबा, तू वाचला कधी गांधींना? तुला समजले, उमगले मोहनदासचा महात्मापर्यंतचा प्रवास? ज्यांना गांधींमधला ग कळत नाही त्यांनी पुन्हा एकदा गांधींना वाचावे, गांधींना समजून घ्यावे, गांधी होऊन जगावे आणि मगच बोलावे. पण आमच्या देशात महात्मा गांधी केवळ 1948लाच नाही, तर आजही वारंवार त्यांच्या विचारांवर, कर्तृत्वावर हल्ला करण्यात येतो. पण तरीही गांधी का मरत नाही, का संपत नाही? कारण तुम्ही कितीही करा हल्ला, गांधींच्या विचाराचा मजबूत आहे किल्ला, हे देखील मला ठणकावून सांगावेसे वाटते. अकोल्याचे लेखक चंद्रकांत झटाले एका भाषणात म्हणतात, जगात सर्वात जास्त 1,05,000 पुस्तके एकट्या गांधींवर लिहिण्यात आली. 70 देशात गांधींचे पुतळे आहे. 150 देशांनी गांधींवर तिकिटे काढली. 600 विद्यापीठामध्ये गांधी आणि गांधी विचार शिकवण्यात येतो. मग जर 70 देशात गांधींचे पुतळे आहे, तर ती त्या देशाची मजबुरी आहे की गांधींच्या विचारांची मजबूती आहे? आमच्या देशाच्या पंतप्रधानांना विदेशात गेले की मी गांधींच्या देशातून आलो अशी ओळख द्यावी लागते. मग आता तुम्हीच सांगा, मजबुरी का नाम महात्मा गांधी आहे की मजबूती का नाम महात्मा गांधी आहे? मनपूर्वक धन्यवाद.